आपल्याला पाहायला मिळतोय आणि स्वतः उजवा कोपरा रक्षक आहे. दरम्यान प्रत्युत्तर दाखल होणार क्रमांक नऊ एक दादा खेळाडू
आहे ते पण
सुंदर खेळ करतो. यावेळेस हलकसा अतिरिक्त गुण पटकावण्याचा प्रयत्न करतोय, पंचांकडे बारीक नजरेने पाहतोय आणि अतिरिक्त गुण मात्र त्याने पटकावला आणि संघाचं खातं उघडलं.
हे आता हरलं. यांच्यासोबत खेळायचं म्हणजे यांचे
पुढील समालोचन आदरणीय कमानी गुरु.
फायनलची टीम आहे. हे असल्या टीमीनं टफ टीमी लावली.
दिवंगत प्लेअरमध्ये
ह्या टफ टीमीनं टफ टीम.
आपल्या समोर जे फोटो दिसत आहेत अनिस मुकरी आणि प्रभाकर वाडकर यांनी देखील या पंचक्रोशीमध्ये कबड्डीमध्ये मोठं नाव कमावलं होतं.
हे आहे त्याचं पाय आहे.
त्यावेळचे त्यावेळचा जो संघ होता हम सब साथ, हम सब साथ वालवटी संघ, त्यावेळेचा एक प्रसिद्ध संघ होता आणि त्या संघाचे संघनायक होते अफजल नाखवाजी. अफजल नाखवाजी यांच्या नेतृत्वाखाली प्रभाकर वाडकर आणि अनिस मुकरी यांनी बरेच वर्ष कबड्डी खेळले आहेत. अनिस मुकरीबद्दल अतिशय खोलवर माहिती आपल्या समोर, ते क्रिकेट देखील खेळायचे, पण कबड्डीमध्ये त्यांचं अतिशय मोठं नाव आहे. चढाईमध्ये वाकबगार होते, उंच उडी मारण्यात त्यांचा हातखंडा होता आणि प्रामाणिकपणा हा त्यांच्याकडे एक चांगला गुण होता. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय मानून ते खेळाडू ते दाखवत आणि आपल्या संघाला एका शिस्तबद्ध क्रियेकडे नेत असत. असे अनिस मुकरी, प्रभाकर वाडकर कोपरारक्षक, एका कोपऱ्याला अब्दुल नाखवाजी असायचे, दुसऱ्या कोपऱ्याला प्रभाकर वाडकर असायचे. त्यांच्या आखो आखो में इशारा आणि एखाद्या प्लेअरला कसं पकडायचं ही त्यांची चांगली योजना असायची आणि त्याच्यामध्ये ते बरेच वेळ सक्सेस झाले होते. असे प्रभाकर वाडकर आणि मुकरी आपल्यामध्ये जरी नसले तरी या कबड्डीच्या माध्यमातून त्यांची आठवण मात्र आपल्या सर्वांना इथे झालेली आहे. नवतरुण क्रीडा मंडळ मजगाव अग्री समाज मजगावच्या वतीने त्यांचे जे फोटो बॅनर्स लावले आहेत, अतिशय सुंदर असा उपक्रम आहे की ज्या उपक्रमातून या सर्व दिवंगत प्लेयर्सची आपल्याला इथे आठवण होत आहे. ज्ञानेश्वर फळेबाई
धन्यवाद गुरुजी. आपण पाहतो की या हा जो खेळाडू आहे त्याच्याकडे एक असं स्पिरिट आहे की ॲज क्विक ॲज लाईट. त्यांनी जे दोन गुण पटकावलेत अतिरिक्त गुण, ते अतिरिक्त गुण आहेत. आणि यावेळी देखील तिसऱ्यांदा त्याचा छोटेखानी प्रयत्न होता, मात्र अगदी खाली हात परतलाय. प्रत्युत्तर दाखल स्वतः संघनायक होतकरू आहे, नामवंत नाही, मात्र नक्कीच त्याच्याकडे एक वेगळा जोश आहे, एक वेगळं स्पिरिट आहे आणि संघासाठी योगदान देण्याची त्याची केव्हाही तयारी आपल्याला दिसून येत आहे. यावेळेस हलकसे
दोनशे एक, रेश्मा राजेंद्र पाटील दोनशे एक, नरेश गजानन पाटील पाचशे एक, अशोक बालकृष्ण पाटील दोनशे एक या सर्वांचं आम्ही इथे ऋण व्यक्त करतोय की ज्यांनी खरोखर आम्हाला या स्पर्धेसाठी चांगलं आर्थिक सहाय्य केलं आहे. आणि इकडे सुंदर अशी चढाई खारमाजगावचे हे प्लेयर
दोनच दोनच दोनच.
प्रमुख अतिथी म्हणून पत्रिकेमध्ये ज्यांचं नाव आहे असे सन्माननीय यशवंत पाटील, आपली जागा तिथे नाही तर आमच्या या समोरच्या कक्षामध्ये आहे. सन्माननीय यशवंत पाटील, कृपया आपण इकडे या. बसण्याची स्पेशल व्यवस्था तुमची आम्ही इकडे केलेली आहे. प्रेक्षकांमध्ये उभे राहू नका, आम्हाला तो कमीपणा आहे. कृपया यशवंत पाटील आपण इकडे या. आणि इकडे सुंदर चढाई खारमजगाव संघाने पुन्हा एकदा अतिशय जोरदार खेळी करत मुसंडी मारलेली आहे. आणखी एक गुण वसूल केला आहे. कोणी तर पंचकृषी मर्यादित कबड्डीची स्पर्धा. ओ सुंदर चढाई झालेली आहे आणि या चढाईमध्ये चढाईपट्टी यशस्वी झालेली आहे. सन्माननीय नरेश म्हात्रे आपल्या दोरकुळीचे ग्रामस्थ त्यांच्याकडून आमच्या मंडळासाठी एक हजार रुपयाची भरघोस देणगी आलेली आहे. नरेश म्हात्रे आभारी आहोत, धन्यवाद आपणास. प्लेयर्सला कृपया मार देऊ नका, सुरक्षित खेळा, व्यवस्थित खेळा, कोणत्या प्रकारचा मार लागणार नाही, कोणत्याही प्लेयरला याची काळजी घ्या. सर्व प्लेयर्स आपले आहेत. आपणास जाणीव असेल की कबड्डीच्या माध्यमातून एखाद्या प्लेयरला चांगली दुखापत होऊ शकते, हात किंवा पाय फ्रॅक्चर होऊ शकतो आणि पूर्णपणे आपल्या आयुष्यामध्ये हा प्लेअर जायबंदी होऊ शकतो. म्हणून कृपया आपल्या सर्वांना विनंती आहे की कोणत्याही प्लेयरला मार लागणार नाही याची काळजी घ्या. ओ सुंदर चढाई यावेळेला मात्र पाहूया. पुन्हा एकदा या चढाईमध्ये दोन गडी बाद झालेले आहेत. गावदेवी मोरे संघ मात्र इथे त्यांचा अनुभव कमी पडत आहेत, पण खेळ मात्र चांगल्या प्रकारे करतायत, यात काही शंकाच नाहीये. समोरील संघ हा विजेता संघ आहे. गेल्या वर्षी या संघाने प्रथम क्रमांक पटकावला होता. असा हा खारमजगावचा संघ. आणि इकडे मात्र सरळ प्रेक्षकामध्ये पुश केला आहे. प्रेक्षकांनो तिथे थोडंसं सांभाळून राहायचं आहे. प्लेयरला मार लागायची ते प्रेक्षकांना मार लागायचं नाही तर.
यशवंत पाटील सर, सन्माननीय यशवंत पाटील कृपया इकडे या. मोरे विरुद्ध खारमजगाव असा सामना सुरू आहे. मोरे संघाचा इथे अनुभव कमी पडतोय, पण खेळ मात्र चांगल्या प्रकारे करतायत. जय हनुमान खारमजगाव संघ यावेळेला मात्र दोन गडी बाद केले आहेत. ती एका चढाईमध्ये दोन गडी बाद केले आहेत. आणि इकडे मात्र पुन्हा एकदा धरपकड आणि या धरपकडीमध्ये मात्र खारमजगावचा हा प्लेअर सुरक्षित. जय पाटील यांच्यासाठी इथे बक्षीस आलेले आहे. कृष्णा पाटील यांच्याकडून शंभर रुपयाचं. जय पाटील चांगला खेळ दाखवा. हो, चांगला खेळ दाखवला या वेळेला मात्र. कृष्णा पाटील यांच्याकडून शंभर रुपयाचं बक्षीस जय पाटील यांच्या खात्यामध्ये ते जमा झाले आहे.
काय चवडून.
पुढील सामना शिवलिंग वालवटी आणि चेरादेव मजगाव. पुढील सामना लक्षात घ्या, शिवलिंग वालवटी आणि चेरादेव मजगाव. त्वरित मैदानाकडे यायचं आहे. खारमजगाव संघ पूर्णपणे जोशामध्ये, परंतु इथे काहीशी संत खेळी. मध्यंतरासाठी खेळ थांबलेला आहे.